Akole तालुक्यात युरिया खताचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला असून तालुक्यातील कुठल्याही गावात कोणत्याही कृषी सेवा केंद्रात युरियाच्या शे दीडशे गोण्या आल्या की चार पाचशे लोक युरिया घेण्यासाठी रांगेत उभे राहतात. अशी भयानक परिस्थिती अकोले तालुक्यातील गावांना पाहायला मिळत आहे. आज याचाच प्रत्यय देवठाण या गावात आला असून देवठाण हे गाव अकोले तालुक्यात असलेल्या प्रमुख गावापैकी एक मोठं गाव. आढळा धरणाच्या पायथ्याशी असलेल्या या गावात शेती प्रचंड विकसित झाली आहे. वर्षभर पाणी उपलब्ध असल्याने गावात मोठे बागायती क्षेत्र आहे. परंतु शेती पिके करूनही वेळेवर खते मिळत नसल्याने शेतकरी वैतागून गेला आहे. वेळेवर खत न मिळाल्याने शेतीच्या उत्पादनावर परिणाम होणार आहे. याला कोण जबाबदार आहे याचा शोध घेणे गरजेचे आहे. मागील काही दिवसांपूर्वी अकोले तालुक्यात जिल्हाधिकारी यांच्या बफर स्टॉकमधून खते उपलब्ध केल्याच्या बातम्या आल्या, परंतु आजही शेतकऱ्यांची परिस्थिती जैसे ते असल्याचे आजच्या प्रसंगावरून दिसत आहे. या खतांच्या तुटवड्यास कृषी मंत्री जबाबदार आहे की स्थानिक अधिकारी जबाबदार आहे याचा विचार करून तातडीने खतांची टंचाई दूर करण्याची मागणी शेतकरी करत आहेत. शेतकऱ्यांची बाजरी, सोयाबीनची पेरणी झाली आणि आता पिकांना खतांची गरज आहे. एखाद्या दुकानामध्ये युरियाच्या शे दीडशे गोण्या येतात आणि घेणारे चार पाचशे लोक असतात, त्यामुळे प्रचंड गोंधळ होतो. कृषी अधिकाऱ्यांचे लक्ष नाही. जेही खते दुकानात येतात त्याचे नियोजन करण्यासाठी कृषी अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असल्याकारणाने खत घेण्यासाठी शेतकरी राजाची प्रचंड धावपळ होते, गर्दीला सामोरं जावं लागतं. त्यासाठी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की खताचे नियोजन करावे, नियोजनानुसार खताची वाटप करावी. गावातील सरपंचांनी कृषी अधिकाऱ्यांना कॉल करून नियोजनाची माहिती दिली, पण त्याकडे डोळेझाक करून दुर्लक्ष करतात आणि यामुळे शेतकऱ्यांचे हाल होतात. शेतकऱ्यांना कोणी वाली आहे की नाही असा प्रश्न निर्माण होतो. त्यासाठी शासनाच्या वतीने कृषी मंत्र्यांनी लक्ष देऊन खताचे योग्य नियोजन करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
टोकन दिले का मग?
प्रतिनिधी सुनील काकड, देवठाण.